उबाठाच्या नेत्यांचं मानसिक संतुलन बिघडलंय की काय? आजच्या सामनामध्ये म्हटलंय की आम्ही मुंबईला रखेल बनवू पाहतोय. काय अर्थ होतो याचा? Mumbai हे नाव आमच्या मुंबा देवी ह्या देवीच्या नावावरून मुंबईला Mumbai म्हणतो आपण. त्या मुंबईला तुम्ही रखेल म्हणाल? काय कमी केलं मुंबईनं तुम्हाला? सर्व काही दिलं, नाव, प्रसिद्धी, पैसा. आज तुम्ही मानसिक दृष्ट्या उद्ध्वस्त झालाय म्हणून तिला तुम्ही रखेल म्हणाल? हा केवळ मुंबादेवीचा नाही तर Mumbai शहराचा, मराठी माणसाचा, इथे राहणाऱ्या प्रत्येकाचा हा अवमान आहे. म्हणून उबाठाच्या नेत्याने मुंबादेवीची तर माफी मागितलीच पाहिजे, पण मुंबादेवीची माफी मागत असताना समस्त मराठी माणसाची आणि Mumbai शहराची माफी मागावी लागेल. याआधी बोंबलत होतात Mumbai महाराष्ट्रापासून तोडणार तोडणार. आता जेव्हा सगळ्यांना कळलं की हा खोटा भ्रम पसरवत होतात म्हणून आता हे नवीन काढलं. या विधानावरून स्पष्ट होतं की उबाठाच्या नेत्यांना चांगल्या मानसिक डॉक्टरची गरज आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.